शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा मार्केटमध्ये औषध घ्यायला जातो तेव्हा बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला पिकामध्ये अळी पण असते, मावा पण असतो, थ्रिप्स पण आहे आणि अशा वेळी आपण थोडेसे कन्फ्यूज होऊन जातो की नेमकं औषध घ्यावं तरी कोणतं. आणि प्रत्येक वेगळ्या किडीसाठी वेगळं औषध घेणं देखील आपल्याला आर्थिक तोटा तसंच वेळ आणि कष्ट देखील आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती घ्यावे लागतात. आजचा आपला हा व्हिडिओ याच विषयावर असणार आहे. आज आपण अशी टॉपची कीटकनाशके बघणार आहोत की ज्याच्या वापराने अळी असेल, मावा असेल, थ्रिप्स असेल अशा वेगवेगळ्या कीटकांवरती एकच औषध, परंतु आपल्याला रिझल्ट पण चांगले मिळतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सर्वांना विनंती आहे की आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करायचं आहे, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आपल्याला मिळत राहील. तर शेतकरी मित्रांनो, यातील पहिलं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे बी ए एस एफ या कंपनीचे एक्स्पोनस. शेतकरी मित्रांनो, यातील घटक आहे ब्रोफ्लॅनिलिड तीनशे ग्रॅम प्रति लिटर एस सी फॉर्म्युलेशनमध्ये. एस सी फॉर्म्युलेशन म्हणजे सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेशन. शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण स्टेम बोरर असेल, फ्रूट बोरर असेल, कापूस पिकातील बोंडाळी यावरती चांगले रिझल्ट मिळतात. त्याचसोबत याच्या वापराने आपल्याला थोड्याफार प्रमाणात रसशोषक किडी देखील कंट्रोल झालेल्या दिसून येतात. याचा वापर आपल्याला सतरा एम एल प्रति एकर असा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे SYNGENTA कंपनी निर्मित सिमोडिस. यातील घटक आहे आयसोसायक्लोसेरम नऊ पॉईंट दोन टक्के. याच्या वापराने आपल्याला फळ पोखरणारी अळी असेल, शेंडा अळी असेल, स्टेम बोरर असेल, तसंच तंबाखू अळी असेल, त्याचप्रमाणे लष्करी अळी असेल, अशा सर्व अळीवर्गीय किडी, त्यासोबत थ्रिप्स असेल, मावा, पांढरी माशी या देखील कंट्रोल होतात. याचा वापर आपल्याला वीस एम एल प्रतिपंप असा करायचा आहे. एकरी आपल्याला याचा वापर दोनशे एम एल एवढा घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तिसरं जे कीटकनाशक आहे याचं नाव आहे शिनवा. हे इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेड या कंपनी निर्मित उत्पादन आहे. यातील घटक आहे फ्लुक्झामेटामाइड दहा टक्के ई सी. ई सी म्हणजेच इमल्सिफायबल कॉन्सन्ट्रेशन. शेतकरी मित्रांनो, याच्या वापराने आपल्याला थ्रिप्स असेल, लिप मायनर असेल, मावा असेल, पांढरी माशी, तुडतुडे या किडी चांगल्या प्रकारे कंट्रोल झालेल्या दिसून येतात. याचा वापर आपल्याला दोनशे एम एल प्रति एकर असा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील कीटकनाशकाविषयी माहिती बघण्या अगोदर आपण आज जेवढे पण कीटकनाशके बघत आहोत हे थोडेसे महागडे आहेत. याचा वापर आपण भाजीपाला भाजीपाला पिकात तसेच अशा पिकांमध्ये करावा जिथे आपल्याला वारंवार कीटकनाशकाची फवारणी करावी लागते आणि त्या पिकातून आपल्याला उत्पन्न पण जास्त प्रमाणात मिळत असेल.
शेतकरी मित्रांनो, आजचं आपलं चौथं आणि शेवटचं कीटकनाशक म्हणजे godrej या कंपनी निर्मित grasia. यातील जे घटक आहेत ते म्हणजे फ्लक्झामेटामाइड दहा टक्के ई सी. शेतकरी मित्रांनो, हे एक चांगल्या प्रकारचे कॉन्टॅक्ट तसेच स्टमक त्याचप्रमाणे सिस्टमिक इन्सेक्टिसाइड आहे. याच्या वापराने अळीवर्गीय सर्व कीड, मग त्यात गुलाबी बोंडअळी असेल, अमेरिकन बोंडअळी असेल, शेंगा पोखरणारी अळी असेल, खोडकिडा यासारख्या सर्व अळी कंट्रोल होतात. त्याचप्रमाणे थ्रिप्स, तुडतुडे यावरती देखील चांगल्या प्रकारे काम करते. याचा वापर आपण टोमॅटो, वांगी, कोबी, मिरची, भेंडी यात केला तर फायदेशीर ठरतो. फवारणीसाठी याचा वापर आपल्याला पंधरा लिटरच्या पंपाला पंधरा एम एल असा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण वेगवेगळ्या कीटकनाशकांविषयी माहिती बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.